अनुसूचित जातीतील युवक युवतींसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व निशुल्क अनिवासी प्रशिक्षणाची सुवर्णसंधी. BARTI व आर्टी या महाराष्ट्र शासनाच्या स्वायत्त संस्थांतर्फे पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. प्रशिक्षणासाठी निवड सीईटीच्या गुणवत्तेवर आधारित. शैक्षणिक पात्रता कमीत कमी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक. पूर्णपणे मोफत प्रशिक्षण. प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने. अभ्यास साहित्य व मैदानी प्रशिक्षण किटचे वाटप. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रारंभी रुपये 12,000 अनुषंगिक लाभ मिळणार व त्यानंतर दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन, एकूण 72,000 रुपये मिळणार. बीड केंद्रासाठी अर्ज मोफत भरून दिला जाईल. प्रशिक्षण केंद्राचा पत्ता: सम्राट प्रतिष्ठान, उमरद खालसा संचलित छत्रपती राजर्षी शाहू महाराज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सावंत प्लाझा, मित्रनगर चौक, शिवाजीनगर, बीड. अधिक माहितीसाठी संपर्क करा: 02442 229027, 9422562227, तसेच 9588467377. इच्छुकांनी आजच संपर्क साधा. संधी दवडू नका.